सांगली येथील गोकुळनगरमध्ये एका महिलेवर खुनी हल्ला. सांगली येथील गोकुळनगर परिसरात जुन्या गुन्ह्याच्या रागातून एका महिलेवर धारदार हत्याराने वार करून गंभीर जखमी केल्याची घटना मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. मधु लखन इसरडे, वय वर्ष 38, राहणार सांगली असं जखमी महिलेचं नाव आहे. जखमी महिलेला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
या खुनी हल्ल्याप्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलं असून मुख्य संशयित पसार आहे. गणेश राजेंद्र मडे, राहणार कुपवाड रोड, लक्ष्मी मंदिर जवळ याने याबाबत पोलिसात फिर्याद दिली. अशोक किसन इंगळे वय 35, राहणार अलिशान कॉलनी कुपवाड, बशीर बाळू मुल्ला वय 45, वडर कॉलनी सांगली आणि नितीन बाळू ठोकळे वय 33, राहणार नवीन वसाहत अशी ताब्यात घेतलेल्या तिघांची नावे आहेत. तर मुस्ताक सामनेवाले हा पसार आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की जखमी मधु इसरडे हा गोकुळनगर परिसरात राहतात. मंगळवार रात्री 11:45 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी गणेश मडे यांना मधु इसरडे यांच्यावर हल्ला झाल्याचा दूरध्वनी आला. गणेश याने तात्काळ गोकुळनगर गाठले. यावेळी मधु इसरडे या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. त्यांना तातडीने रिक्षातून सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल केलं. त्यांच्या डोक्यात, पोटात धारदार हत्याराने वार करण्यात आले. संशयित चौघांनी हल्ला केल्याची फिर्याद मडे यांनी विश्रामबाग पोलिसात दिली. जुन्या गुन्ह्याच्या वादातून घरात घुसून हल्ला केल्याचे सांगितले. दरम्यान खुनी हल्ल्याची माहिती कळताच विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. उपाधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेत तातडीने तपासाची चक्रे फिरवली. संशयित अशोक इंगळे, बशीर मुल्ला आणि नितीन ठोकळे या तिघांना 12 तासात ताब्यात घेतलं असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक निरीक्षक कविता नाईक, कर्मचारी बिरोबा नरळे, संदीप साळुंके, अमर मोहिते, संदीप माने, प्रशांत माळी, मोहम्मद मुल्लानी, आर्यन देशिंगकर, शिवाजी ठोकळे यांच्या पथकाने केली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.